गणवीर साहेब, अरे तुम्ही काय करता? थोडे बाजूला व्हा ना. हो सरजी, तुम्ही तो झेंडा मागे करा थोडासा.
विनंती करतो की त्यांनी आपण या कार्यक्रमाचं संचालन करावं आणि कार्यक्रमाचं संचालन संपल्यानंतर
हा बसू दे पहिले त्यांना, शांततेत बसू द्या.
आगमन असलंच पाहिजे. आणि या उन्हा कडकडत्या उन्हामध्ये कशाचाही विचार न करता आपापली कामं बाजूला सारून प्रत्येक गावावरून अर्जुनी मोरगावच्या परिसरातल्या प्रत्येक झालेले आहेत. प्रथमतः प्रथमतः मी त्या सर्वांचं भारतीय बौद्ध महासभा तालुका अर्जुनी मोरगावच्या वतीनं
बंधूंनो, जय भीम, जय संविधान. mahabodhi महाविहार bodhgaya बिहार मुक्त आंदोलनाचा समर्थन.
आज दिनांक सात एप्रिल या ठिकाणी तहसील ऑफिस क्रमांक पंधरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती आणि तिथून विहार इथून प्रस्थान करून आपण तहसील ऑफिस इथे आपण आलेलो आहोत. या खांदा लावून पुरुष मंडळी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत.
Buddha महाविहार bodhgaya bihar आमच्या विहाराचं नेतृत्व बौद्धांच्याच हातात असावा याच्यासाठी हा सगळा शांतीचा मोर्चा निघालेला आहे आणि सगळ्यांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. समाजाचा, बिरसा मुंडा समाजाकडून पण, गोंड आदिवासी समाजाकडून पण प्रतिसाद खूप चांगला मिळालेला आहे आणि जिथपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तिथपर्यंत हा मोर्चा, हे आंदोलन असंच राहणार आहे. हे आमच्या अस्तित्वाची आणि अस्मितेची लढाई आहे. तिथपर्यंत आम्हाला आमचा हक्क मिळणार नाही तिथपर्यंत आम्ही असंच लढत राहू.
भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आम्ही या तालुका अर्जुनी मोरगावला जो mahabodhi महाविहार बुद्धगया यांचा मुक्ती करण्यासाठी जो आम्ही आंदोलन इथे आयोजित केलेलं आहे, त्या आंदोलनाचे जे आमच्या अर्जुनी मोरगावहून आलेले जे काही आमचे समता सैनिक दल आहेत आणि आमच्या समता सैनिक दलाच्या बंधू आणि भगिनी आहेत, ह्या सगळ्या इथे आलेल्या आहेत आणि आम्हाला ज्यांनी आदिवासी बंधू इथे आलेले आहेत आणि त्यांनी या मोर्चासाठी जो सहकार्य दिला त्याबद्दल आम्ही सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. मित्र हो, आपल्याला mahabodhi buddha मुक्त झाला पाहिजे आणि तो बौद्धांच्याच आपल्या ताब्यात असला पाहिजे अशी आमची नम्र विनंती आहे. आणि शासनाला सुद्धा मग केंद्र शासन असो की राज्य शासन असो आणि प्रामुख्याने बिहार या राज्याला आपला राज्य शासनाला आमची अशी विनंती आहे की नम्रपणे आम्ही तुम्हाला वारंवार विनंती करीत आहोत, mahabodhi महाबुद्ध विहार मुक्त झाला पाहिजे आणि तो बौद्धांच्या ताब्यात दिला पाहिजे अशी आमची नम्रपणे विनंती आहे. आणि पुन्हाच आम्ही अशी विनंती करत राहू आणि हा आमचा मुक्ती मोर्चा अखंडपणे चालू राहील, अन्यथा आपल्याला पुन्हा या आंदोलनाचं तीव्र स्वरूप कर करण्यासारखं असं वाटत आहे.
हा mahabodhi महाविहार मुक्त ब्राह्मणाच्या ताब्यातून आपल्याला आजपर्यंत एकोणीसशे सत्ते सत्तेचाळपासून जो बाबासाहेबांनी एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये जे सं संविधान लागू झाला त्या नियमानुसार जो एकोणपन्नासचा कायदा रद्द व्हावा आणि हा mahabodhi महाविहार हा बौद्ध भिक्षू भारतात भारत लोकांच्या ताब्यात मिळाला पाहिजे लवकरात लवकर, अशी आम्ही मागणी भारत सरकारकडे केलेली आहे. त्या त्या निमित्तानं ह्या तालुक्यातून अर्जुनी मोरगाव ह्या तालुक्यातून गोंदिया जिल्ह्यातून गावोगावून भारत अनु बौद्ध अनुयायी उपासक उपासिका समता सैनिक दल बौद्ध महासभा ह्या सर्व बिरसा मुंडा ह्या सर्व संघटनेचे अनुयायी इथं उपस्थित होऊन आम्ही आपल्या तहसील कार्यालयामध्ये तहसीलदारा दार साहेबाकडे निवेदन दिलेलं आहे आणि ही माग ही आमची मागणी लवकरात लवकर पूर्ण व्हावी आणि आम्हाला जो संविधानातर्फे जो हक्क आहे तो आमचा लवकरात लवकर आमच्या हातात द्यावा, ताब्यात द्यावा अशी मी या ठिकाणी सांगू इच्छितो. सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय.